आता एकचा अ जो आहे तो नामाप्र महिला हा सोडत पद्धतीने काढलेला आहे. एकचा ब हा सर्वसाधारण राहील. दोनचा अ हा नामाप्र तो सोडत पद्धतीने आपण काढलेला. दोनचा ब हा सर्वसाधारण महिला राहील. तीनचा अ हा नामाप्र सोडत पद्धती हा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण राहील. चारचा अ अनुसूचित जाती, चारचा ब सर्वसाधारण महिला, पाचचा अ अनुसूचित जमाती, पाच ब सर्वसाधारण महिला, सहाचा अ अनुसूचित जाती महिला, सहा ब सर्वसाधारण महिला, सात अ सर्वसाधारण महिला, सात ब सर्वसाधारण, आठ अ नामाप्र महिला सोडत पद्धतीने, आठ ब सर्वसाधारण, नऊ अ सर्वसाधारण महिला, नऊ ब सर्वसाधारण, दहा अ नामाप्र महिला, दहा ब सर्वसाधारण, अकरा अ नामाप्र, अकरा ब सर्वसाधारण महिला, बारा अ अनुसूचित जाती महिला आणि बारा ब सर्वसाधारण.